यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शनाच्या मंडपाच्या भूमिपूजनाच्या कार्य समारंभाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेला आहात हे विसावं वर्ष आहे हे प्रदर्शन अखंडपणे चालू आहे लोकनेते विलासराव पाटील मुंडाळकर यांनी काकांनी या प्रदर्शनाची सुरुवात केली चव्हाण साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं दरवर्षी हा कार्यक्रम अविरतपणे वीस वर्ष चालू आहे पण यावर्षी आचारसंहिता असल्यामुळं हा कार्यक्रम घ्यायला आपल्याला थोडासा वेळ झाला आणि सातारा जिल्ह्यामध्ये शासकीय पातळीवरती प्रामुख्यानं जी प्रदर्शनं भरवली जातात शेतकऱ्यांच्या ज्ञानात भर पडवण्यासाठी त्यामध्ये आपल्या या प्रदर्शनाचा समावेश आहे आणि आज या प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये नवीन तंत्रज्ञान कसं मिळेल आणि त्यातून त्यांना आधी आ आ त्यांच्या उत्पन्नात कशी भर पडेल यासाठी या कृषी या प्रदर्शनाचा सगळ्यांना लाभ व्हावा हीच अपेक्षा आपण सर्वांनी सहकार्य करावं ही विनंती दादा यावर्षी कृषी प्रदर्शनाचं काय वैशिष्ट्य यांत्रिक ए आयवरती आपण ऊसाची लागवड कशी ए आय टेक्नॉलॉजीवरती आपण करू शकतो त्याच्यावरती प्रामुख्यानं आपल्याला भर राहणार आहे